Samyak News.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
झालेली जी घटना या संदर्भात बोलायचं झाल्यास श्री स्वामी समर्थ जे मंदिर आहे त्या मंदिराच्या आसपास तीन चार वस्त्या या ठिकाणी लहान मोठ्या वास्तव्यास आहेत आणि अक्कलकोटच्या या स्थानिक लेवलला काही अनेक गुंड प्रवृत्तीचे लोक देखील वास्तव्यात, त्याच्यावरती अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. स्थानिकांना याचा त्रास आहे, येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांना त्रास आहे. स्वामी समर्थ दर्शन घेणाऱ्या लोकांना त्यांच्या गाड्या अडवणे, त्यांना दमदाटी करणे, त्यांच्याकडून पैसे उकळणे, तेथील स्थानिक जे रिक्षा चालक आहेत ते रिक्षा चालक आबालवृद्ध रिक्षा चालक जर रिक्षा लावत असतील तर त्यांना दमदाटी करणे, मारहाण करणे अशा घटना सातत्याने आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या दमदाटी करणे ह्या ज्या गुंड प्रवृत्तीच्या काही लोकांकडून होत असतात हे पोलीस प्रशासनाला माहीत आहे, स्थानिक लोकांना माहीत आहे. वेळोवेळी अर्ज तक्राऱ्या देऊन देखील अशा लोकांवरती या ठिकाणी कारवाई झालेली नाही. आणि तत्कालीन जी घटना सहा तारखेला असेल, सात तारखेला असेल जी घडलेली आहे की भीमनगर अक्कलकोटमधील एका वृद्ध रिक्षा चालकास तिथल्या काही स्थानिक गुंडांनी अतिशय बेदम मारहाण केली. त्यानंतर अक्कलकोट भीमनगरला होणारा जो पाणी पुरवठा आहे तो पाणी पुरवठा सातत्यानं अनेक वर्ष खंडणी खंडणीत केला जातो. जे स्वामी समर्थ मंदिराच्या लगत मेन रस्त्यावरती तिथं एक या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने नगरपालिकेच्या वतीने अतिशय जुनी जे पाण्याची बोर तिथं आहे. त्यानंतर शेख नुरुद्दीन जे मंदिर आहे, दर्गा आहे, त्या दर्ग्याच्या ठिकाणी हत्ती तलावाच्या वर तिथं जवळ तिथं एक पाणी पुरवठ्याची यंत्रणा नगरपालिकेतून राबवण्यात आलेली आहे. तेथून भीमनगर, महादेवनगर, टिळक गल्ली, कुंभार गल्ली अशा लगतच्या वस्त्यांना पाणी पुरवठा होतो. तर तेथून सातत्यानं त्या पाण्यासंदर्भामध्ये तिथले वाल तोडणे, पाईप नासधूस करणे, पाणी न सोडणे, पाण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या समाजाची विटंबना करणे, या अशा वारंवार त्रास या ठिकाणी होत असतात. आणि या सर्वच रोजच्या आणि सातत्याच्या या अन्यायाला कंटाळून भीमनगरमधील काही तरुणांनी या ठिकाणी प्रतिरोध केला आणि प्रतिरोध करत असताना तिथल्या त्या व्यक्तीला जो मारहाण झाली रिक्षा चालकाला त्याला प्रत्युत्तर देत असताना ती क्षणचित्रे ही सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आणि ती कैद होत असताना त्याच अनुषंगानं पोलीस यंत्रणा तपासाच्या कामाला लागली आणि लागत असताना जो फिर्यादी आहे ज्याला मारहाण झालेली आहे त्या फिर्यादीनं पोलीस स्टेशनमध्ये स्वतःच्या होशाआवासामध्ये आपलं जबाब जबान आणि रीतसर फिर्याद दिलेली असताना ते बारा ते तेरा लोकांची नावं दिलेली असताना या ठिकाणी पोलीस प्रशासनानं संपूर्ण आंबेडकरी समाजाला वेठीस धरलं. रात्री बेरात्री सलग तीन ते चार दिवस कोम्बिंग ऑपरेशन करून त्याच्यामध्ये महिलांना, वृद्ध बालक असतील, लहान मुले असतील, अशांना रात्री दीडला दोनला असं कोम्बिंग ऑपरेशन करून या ठिकाणी दहशतीमध्ये हा समाज या ठिकाणी वेठीस धरून संपूर्ण समाजाला काल रात्री पोलीस स्टेशनमध्ये आणणार. संपूर्ण समाजाने पोलीस स्टेशनमध्ये रात्री जागून अक्षरशः रात काढली. त्याच्यामध्ये काही हृदयविकाराचे पेशंट होते, काही बीपी वाढलेले पेशंट होते. दोन महिला अक्षरशः पोलिसांच्या धा धास्तीनं बेशुद्ध पडलेले आहेत. अनेक राजकीय कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. इतर हक्क इतर आरोपीमध्ये म्हणून जे पोलीस भरतीचं किंवा शासकीय नोकरीचं कामं करणारे तरुण होते, अशा तरुणांवरती गुन्हे दाखल करण्याचं काम करत आहेत. जे सोशल मीडियाच्या माध्यमातून या अन्यायाविरुद्ध काही आवाज उठवतील अशा लोकांना देखील गुंतवण्याचे प्रकार या ठिकाणी प्रशासनाकडून पोलीस डिपार्टमेंटकडून राहिलेले आहेत. पोलिसांना आजपर्यंत सहकार्य करण्याचीच भूमिका या ठिकाणी भीमनगर समाजाची राहिलेली आहे. मी परत एक देखील ज्या समाज माध्यमातून आज दिसत आहे, मी परत एक आंबेडकर समाजाला शांततेचं आवाहन या ठिकाणी करू इच्छितो. या अन्यायाविरोधात आंबेडकर समाजाने या ठिकाणी अनेक मार्ग आहेत. मग न्यायालयीन लढाई आहे, पोलीस प्राधिकरण स्वरूपाचं आहे. मी सकाळीच या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांवरती हा विषय टाकलेला आहे. त्या वरिष्ठ लेवल अनेक राजकीय नेते हे सोलापूरच्या एस पींशी बोलत आहेत, ते त्यांच्या प्रकारचं काम करतीलच. पण कुठेतरी आंबेडकरी अक्कलकोट भीमनगर समाजाला बदनाम करण्यासाठी, टार्गेट करण्यासाठी हे कुठंतरी दाबण्याचं काम केलं जात आहे, अशी संपूर्ण आंबेडकर समाजाच्या अक्कलकोट तालुक्याच्या भावना आहे. ते कुठंतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे. सातत्याने तिथं होत असणारी गुंडगिर्दी ही थांबली पाहिजे. लोकांना, स्थानिक लोकांना त्रास जो होत आहे तो थांबला पाहिजे. अक्कलकोट भीमनगरचा जो पाणी पुरवठा आहे तो सातत्याने तिथे त्याची विटंबना होते. त्याच्यावरती कुठेही कितीही निवेदन दिलं तरी आवाज होत नाही. ते या ठिकाणी बंद झाला बंद झाला पाहिजे, अशीच या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण महिलांना, वृद्धांना या ठिकाणी त्रास देणं थांबवलं पाहिजे. संपूर्ण रात्र पोलीस स्टेशनमध्ये जर आंबेडकर समाज या ठिकाणी काढत असेल कडाक्याच्या थंडीमध्ये, तर या ठिकाणी जरूर आपला कायदेशीर बाबीमध्ये कुणीच आपल्या मध्ये येत नाही येत नाही. आपली जी न्यायालयीन कायदेशीर प्रक्रिया आहे ती आपण कायदेशीर प्रक्रिया निश्चितच राबवावी. पण हे होत असताना कुठंतरी आंबेडकरी समाजाला, तरुणा जे निरपराध निरपराध लोक आहेत त्यांना त्रास होता कामा नये याची दक्षता प्रशासनानं या ठिकाणी घेतली पाहिजे. आज अक्कलकोट तालुक्यामध्ये आंबेडकर समाजामध्ये या घटनेमुळे प्रचंड असंतोष आहे. तो असंतोष या ठिकाणी सामाजिक सलोख्यासाठी असेल तो बाधा आणणार आहे. आंबेडकर समाज शांतते शांतताप्रिय आहे. अनेक राजकीय पुढाऱ्यांना या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून दमदाट्या दिल्या गेल्याच्या देखील गोष्टी कानावर येत आहेत की त्यांनाही आरोपी सहआरोपी करण्याचं काम येत आहे. एकंदरीत फिर्यादीने ज्या लोकांची नावं दिली त्यांच्यावरती कायदेशीर प्रक्रिया चालू असताना देखील इतर समाजा तरुणांना आणून पोलीस स्टेशनमध्ये मारहाण करणे, मग हे कुठल्या राजकीय दबावापोटी होत आहे का, किंवा मग आंबेडकर समाजाला बदनाम करण्यासाठी किंवा त्यांना कुठंतरी दाबून टाकण्यास होत होत आहे का, याचीही सर्व आंबेडकर समाजाने या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. या घटनेच्या संदर्भामध्ये मी स्वतः केंद्रीय रामदासजी आठवले साहेबांशी या ठिकाणी बोलणार आहे. त्यानंतर पोलीस प्राधिकरण, एस सी एस टी अनुसूचित जाती जमाती आयोग, केंद्रीय मग राज्य या दोघांना या ठिकाणी रितसर मी तक्रारी अर्ज दाखल करणार आहे. आणि अनेक वकील मित्रांशी देखील माझं बोलणं झालं आहे झालं आहे. परत मी सर्व समाजाला या ठिकाणी आंबेडकर समाजाला शांततेचं आवाहन करतो. आपण शांततेने शांततेच्या मार्गाने, संविधानिक मार्गाने या ठिकाणी लढाई लढूया. एकंदरीत आंबेडकर समाज कधीच अन्याय सहन करत नाही आणि पुढेही या ठिकाणी करणार नाही, पण याला संविधानिक शांततेच्या मार्गाने आपण लढाई लढली पाहिजे. शांततेचं आवाहन मी सर्वांना या ठिकाणी करतो.
आज भीमनगरची परिस्थिती अशी होती की लोक तिकडे यायला घाबरत होते. आज त्याच भीमनगरच्या पुढे तीन हजार रुपये स्क्वेअर फूट जागा आहे.
एक एक कंप्लेंट आहे तुमच्या पोलीस स्टेशनला, दाखवून द्या.
मला सांगा, चालेल साहेब, इकडे
एक कंप्लेंट आहे, एका पोराने त्या माणसाला असं असं बोललंय, दाखवून द्या.
कॉलेज आहे तिथं.
आणि तुम्ही आमच्या वस्तीत
पोरींना चक्कर आली, काय आली तर आमच्या पोरांना
आणि रात्रीच
ते मुलींची वसतिगृह बाजूलाच आहे त्याच्या हॉस्टेलचे, कॉलेजचे.
एक तरी तक्रार पाहिजे तिथे.
एक तरी कुठे एनसी दाखल आहे का आमच्या ह्याचं
पाकिस्तानपेक्षा वरचं झालं आमचं वस्ती आज.
त्या वयावर तुम्ही आणून ठेवायला
पण असं झालं नाही.
पाकिस्तानमध्ये कधी झालं नसेल असं.
आम्हीच वैतागलोय.
आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करू नका साहेब, बाबासाहेबांच्या अवलाद आहे आम्ही.
सहन करतो म्हणजे आमचं
अण्णा लीडर यांच्या अवलाद आहे. तुमच्या कुठल्याही प्रशासकीय कामामध्ये आम्ही अडथळा आणला तर आमचं काम झाला.
आमची वस्ती तुम्ही पाकिस्तानपेक्षा पलीकडे करून ठेवलाय आज.
समोरासमोर कास्टिझम करायला लागलोय सर तुम्ही समोर.
एका
एकच साईड नाण्याला दुसरी पण साईड आहे, दुसरी पण साईड जरा बघा तुम्ही.
एवढं एवढे सगळ्यात जास्त सांस्कृतिक कार्यक्रम भीमनगर घेत आहे, सगळ्यात जास्त जनतेला मदत भीमनगर करत आहे, सगळ्यात जास्त पोलिसांना सहकार्य भीमनगर करत आहे.
तुम्हाला साहेब, तुम्हाला सुद्धा भीमनगर तुम्ही शिंदे साहेब, तुम्ही सांगा, आतापर्यंत तुम्हाला सहकार्य केलं की नाही भीमनगर? मग आज तुम्ही कसं काय पाकिस्तानच्या
दोन वर्ष झाले साहेब. कोळी साहेब सांगा, एक अगेन्स्ट आम्ही राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष आहेत.
सगळे
एक तर अगेन्स्ट आहे तुमच्या बरोबर.
तुम्ही आज नऊ वर्ष इथं सर्व्हिस करताय.
आज
मच्छी राखता.
आणि त्यांना बी तुम्ही तीनशे सात लावताय.
तो हो साहेब, मला मी नाही हो, कशात काय नाही म्हणतो.
पाया पडायला माझं लेकरू टाकायला देवाच्या ताटावर मोठे साहेब आले होते त्या
त्या पोरांमध्ये सगळ्या पोरं मारणारे
आणि त्याने कुठले भांडण आतापर्यंत आयुष्यात त्याने कुठे भांडण नाही. त्याच्यावर तीनशे सात केलं.
अरे हो, काही नसतं.
टकाटका पाया पडायला तुम्ही मोठे साहेब, ते हात मोडके माझ्या अंगावर आले ती मारायला. ए गं बस म्हणून आले ती. कुठे गेले ते साहेब? हा? देवाच्या ताटावर उचलून घेऊन आले ती माझ्या लेकराला. धरलं तर मग परत त्या घरात लपायला जागा नाही, त्या घरात आणि एकदा हुडकायला चालले ती. काय करीना ती बाजूला उभा राहो साहेब. मी मी म्हशी राखणार साहेब आहे हो म्हणून आले ती. म्हशी राखणार माणूस आहे मी साधा माणूस आहे म्हणून आले. माझं लेकरू टकाटका पाया पडायला.
साहेब, ते भांडण नाही.
आणि आजपर्यंत भीमनगर
संबंध नाही त्या माणसाला.
साधं त्याचं आमच्या पोरांबरोबर कुठला हे नाही. ते बोलत पण नाही ते कधी.
नाही, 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 राहू दे, थांबा नाही. चला, भीमनगर मधल्या तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसले, बाकीचे दिसले नाही का?
साहेब, त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत असताना ते पोलीस आहे, त्याच्यावरती गुन्हा दाखल करा, सस्पेंड करा.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.